बेरोजगारीवर मात करण्यासाठी राष्ट्रवादी रोजगार स्वयंरोजगार विभाग महत्वाचा राज्य रोजगार व स्वयंरोजगार विभाग प्रदेशाध्यक्ष मेघा पवार या सोलापूर दौऱ्यावर आले असता राष्ट्रवादी भवन इथं त्यांचं स्वागत जिल्हाध्यक्ष संतोष पवार कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी केले त्यांचा सत्कार महिला शहर कार्याध्यक्ष कदम यांनी केले राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष पवार प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रातील बेरोजगारीवर मात करण्यासाठी राष्ट्रवादी रोजगार व स्वयंरोजगार विभाग महत्वाचा दुवा ठरेल येणाऱ्या काळात बेरोजगार युवक युवतींसाठी प्रत्येक शहरात ग्रामीण भागातील तालुका पातळीवर रोजगार मेळावे भरविण्यात येतील त्यासाठी नॅशनल मल्टीनॅशनल कंपन्यांचे अधिकारी यांचा सहभाग असेल तसेच ज्यांना उद्योग व्यवसाय करायचा आहे अशा तरुण तरुणांसाठी उद्योग व व्यवसाय मार्गदर्शन भरवण्यात शासकीय योजनांची माहिती देऊन त्या योजनांचा लाभ सर्वसामान्यांना मिळवून देण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील असे प्रतिपादन रोजगार व स्वयंरोजगार विभागाचे प्रदेश अध्यक्ष मेघा पवार यांनी केले या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सेवा दल अध्यक्ष प्रकाश जाधव यांनी केले तर आभार सोमनाथ शिंदे यांनी मानले जिल्हा अध्यक्ष संतोष पवार अध्यक्ष जुबेर बागवान ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले प्रकाश जाधव तुषार जक्का बसवराज कोळी अनिल छत्रबंद दत्तात्रय बडमची अल्मेराज राजे राजू बेळेनवरू श्यामराव गांगर्डे सोमनाथ शिंदे महिला पदाधिकारी महिला कार्याध्यक्ष चित्रा कदम महिला कार्याध्यक्ष ग्रामीण उज्ज्वला पाटील प्रिया पवार कांचन पवार ज्योती षटगार प्राध्यापक राज साळुंके राष्ट्रवादी जिल्हा सरचिटणीस ज्ञानेश्वर झाडकर जिल्हाध्यक्ष रोजगार व स्वयंरोजगार विभाग तसेच अमरनाथ कुरव मोहोळ तालुका उपाध्यक्ष सुलतान शेख मोहोळ तालुका अध्यक्ष गिरीश पाटील सांगोला तालुका सचिव सतीश सरगर जिल्हा सरचिटणीस प्रदीप कासार उत्तर सोलापूर तालुका अध्यक्ष अजय अदाटे सांगोला तालुका अध्यक्ष केशव काकडे मोहळ तालुका कार्य अध्यक्ष प्रताप कोंबार उपाध्यक्ष आदी रोजगार व स्वयंरोजगार विभागाचे पदाधिकारी उपस्थित होते